राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल आपण शेणीत या ठिकाणी गेलो होतो, तर मग तिकडून आपण हा चाईची भाजी राहते ना, तिचा मोर आणलाय आपण हा पा म्हणजे बार. मग ही चाईची भाजी ना ज्या टायमाला पाणी पडायला सुरुवातीला ना त्या टायमाला भरपूर राहते ही. आणि मग ह्या टायमाला ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये ना ती अशी म्हणजे येल होऊन वर जातं तिचं काटेरी झुडपं कुठे, आणि मग त्याला असा मोर येतोय. तर मग हा मोराची सुद्धा भाजी एकदम भारी होते. मग बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती का हा मोर दाखव चाईचा. तर मग कालच्या व्हिडिओमध्ये आपल्या चाईचा मोर आम्ही खुडला कसा तो पण दाखवला. आणि मग मी काय सांगितलं होतं आपल्याला का आपण हा रेसिपीचा व्हिडिओ ना चाईच्या मोराचा हा सेपरेट करू. मग आज आपण तो व्हिडिओ बनवतोय. आता ह्या हपा हा बार आहे, आता आपण हे येलच आणलं होतं ना असं, मग हे येलांचं ना आता आपण आता हे येल असं होतं ना, मग ह्या पूर्ण असा खुडून घ्यायचा, हे पहा पूर्ण असा खुडून घ्यायचा त्याचा भाग. आणि काही ठिकाणी ना याला गाबळीची भाजी म्हणतात असं मी ऐकलंय. म्हणजे हे अंड्यांची आपले हे माशांचे जे अंडे राहतात ना, माशांच्या पोटात गाबळी राहते तशीच या राहते त्या. मग त्याच्यामुळे ना मित्रांनो हे आता आपण आहे ना एक चांगली मस्तपैकी अशी खुडून घेऊ. मित्रांनो, ह्या रानभाज्या आहेत ना एकदम पौष्टिक राहत्या शरीरासाठी आणि ह्या आवश्यक खावा. बारा महिन्यातून एकदा भेटत आहेत आणि सारखी नाही भेटत मित्रांनो. ही भाजी कशी आहे ना मित्रांनो, आता ही दोन ते तीन दिवसच राहते फक्त. एकदा बारा आला का तिसऱ्या दिवशी ही काळी पडून जाते. त्याच्यामुळं ह्या भाज्या आहेत ना लगेच खराब होतात, त्याच्यामुळं मग ह्या लगेच काढून घ्यायला लागत आहेत. तर आता ही भाजी कशी बनवायची ना याची रेसिपी आहे ना रामदास आपल्याला बनवून दाखवणार एकदम सो सोपी मित्रांनो. त्यानंतर आपण चिचोडाची बनवणार आहे, चिचोडा आणतात आपण तिकडून. तर चला आता हे ना ही साफ करून घेऊ आपण अशी यालांची ना, आणि मग याची रेसिपी कशी बनवायची ना एकदम साधी सोपी रेसिपी मित्रांनो.
रानातल्या रान पाखरा तुम्हार भरारी, मला जाऊ दे रे माझ्या माहेरी. रानातल्या रान पाखरा तुम्हार भरारी, मला जाऊ दे रे माझ्या माहेरी.
मित्रांनो, आता आधी त्याला नादाचं काम चालू आहे, तोवर इकडं म्हणजे भाजी उमते मी जाळ करतोय बरं का तोवर इकडं, तोवर त्याला नादवतो तिकडं.
हा हा
आणि हे पहा मित्रांनो, इकडं आपण मग चुलीवर आपली भाजी ही उमते एक दहा पंधरा मिनिटात.
माझं
आता थोडासा जाळी जात आहे, जाळ थोडा लई करायचा नाही, थोडं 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 आपला. आणि मित्रांनो मी आपा इकडं काल आहे ना चिचोडा आणली होती ना, तर ह्या ज्या भानवशी ठेवल्यात, म्हणजे भानवशी म्हणजे काय म्हणून मित्रांनो का बाहेर पाऊस आहे ना मग वाळते नाही, उन्हा ऊनच नाही पडत ना. मग ह्या आपण ज्या चिचोडा आणल्या त्या पिकेल, मग त्या पिकेल चिचोड्यात ना वाळून आहे ना त्याचा आपल्याला बी पाडायची, म्हणजे पुढच्या वर्षी आहे ना अशा रानात शोधायला जाण्यापेक्षा आपण घरीच करू. ह्या चिचोड्या पा बानवशी ठेवल्यात वाळाय, आणि अजूनही आणणार आहेत आपण बी घरीच तयार करणार त्याचा बी. तर मित्रांनो तो चला मग आता तोपर्यंत आपली भाजी आपला हे मोर चाईचा बाहेर आहे ना हा उमतोय.
दोस्तांनो, मग आपण आहे ना ही पा एवढी आता मस्त अशी साफ करून घेतली पा या परातीमध्ये. आता ही आपण संध्याकाळच्याला ठेवली, म्हणजे आपल्याला बरीच भेटली होती पण मग बाकीची दिली दुसऱ्या लोकांनी थोडी थोडी वानावळा म्हणून. आणि मग आता ही एवढी संध्याकाळच्याला ठेवू आणि इकडं मग रामदाच्या आहे ना एवढी या कडेमध्ये आता घालाय घेतले. मग आता ही कशी करायची?
ये ना आता आपण साफ करून घेतले का नाही, तर मग आता ही अशी धुवून घेऊ चांगल्या पाण्यानं, चांगली धुवून घ्यायची म्हणजे त्याच्यावर अशी काही बारीक बारीक किड्या मुंग्या राहतात ना, मग त्या निघून जातात, माती राहते.
हां हां माती बिती उडेल बा,
आणि मग अशी चांगली धुवून घेतली का थोडा पाणी टाकून आणि आपल्याला लय तर लय नाही पण मग दहा पंधरा मिनटं चांगलं मस्तपैकी उमून घ्यायची.
चुली उमायची ना.
हा मग आता आपलं गॅस कुठे
हा गॅस नाही आपल्याला.
ह्या पाणी धुयले येळून घेते मी आता.
हा किती टाईम म्हणजे उमायला लागेल?
ती दहा मिनटात उमून जाते लगेच. आता हे चुलीवर ठेवून आणि याच्यात थोडासा पाणी टाकायचा, उमून घ्यायची अशी मस्तपैकी.
बारा महिन्यातून मित्रांनो एकदा या रानभाज्या भेटतात. म्हणतात ना उन्हाळ्यात खावा रानमेवान, पावसाळ्यात खावा रानभाज्या, शरीरासाठी एकदम पौष्टिक. तर चला मित्रांनो आता एक दहा पंधरा मिनटं आपण थोडीशी उमवून घेऊ.
जे झाकण ठेवते ना.
हा झाकण ठेवून घेऊ म्हणजे पटकन उमल.
हा
तर मग आता मित्रांनो या पा आपला मोर दहा पंधरा मिनिटानंतर उतरून ठेवला आहे. झाला असेल ना दहा पंधरा मिनटं
हा उमलाय मस्त. हा आता गारवत आहे का नाही तर मग मी हा कांदा परतून घेते आणि लसूणही घेतलाय थोडासा, दोन कांदा कापलं ती थोडं मोठं. आता कांदाही बघा महाग झालं ती, आणि कांदे आता संपत आलंच म्हणा, थोडं राहिलं होतं. त्याच्यात तेलात मस्तपैकी असा लाल होते तोवर चांगला परतून घ्यायची.
परतून घे. तर मित्रांनो आता कांदा परतवायचा काम चालू आहे.
आणि हा मोर आहे का नाही आता उमेल आहे ना, याच्यात पाणी आहे का नाही ते आपल्याला पिळून घ्यायला लागेल थोडासा.
हां थोडा पाणी याच्यातला काढून घ्यावं लागेल ना.
हा म्हणजे कोरडा कोरडा होता मस्त.
काय भाज्या आहेत ना मित्रांनो या अशा उमूनच घ्यायला लागत ती, आणि काही नाही उमून घ्यायला लागते.
तेल थोडं जास्त टाकायचं म्हणजे मग मस्त होतं.
हा तेल थोडं जास्त टाकायला लागत आहे. तर चला मित्रांनो आता ही मोहराची भाजी आपल्याला कशी बनवायची ना हे कृती चालू आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. आणि ह्या ज्या रानभाज्या आहेत ना मित्रांनो एकदम शरीरासाठी पौष्टिक पौ पौष्टिक राहते ती, हाडासाठी, रक्तवाढीसाठी आणि एकदम रोग प्र रोग प्रतिबंध मित्रांनो. या कुठलाही खत ह्या रानामध्ये कोणी मारत नाही, काय नाही, ह्या निसर्गावरच येते ती. बारा महिन्यातून एकदा भेटत जाते.
आणि ह्या भाज्यांपासून काय आपल्याला नाही माहिती काय उपयोग आहे, पण मग काय आजार जर अस म्हणजे होती नाही याच्यापासून
हा, हे आजार नाही होती.
औषध राहिलं काय.
आणि या गावाकडे भेटत ती, ह्या काय मित्रांनो कुठं भेटते नाही. आता हा बार आहे ना बऱ्याच ठिकाणी विकायला राहतोय, भेटला ना मित्रांनो नक्कीच आणायचा. आणि कसा का करतोय ना आपण हा ह्या व्हिडिओच्या रूपाने आपल्याला पण दाखवतो मित्रांनो. कारण मागच्या वेळेस आपण चिचुडा दाखवली होती, तर चिचुडाची भाजी कशी करतात ना काय मित्रांनो माहीत नव्हती, तर मग आम्ही बनवली ना त्या टायमाला त्या पाहून सगळ्या मित्रांनी म्हणजे आमच्या भगिनींनी त्या कशा बनवायची पहिली. तर हा बार आहे ना बरीच म्हणजे आमचे मित्रमंडळी आमच्या भगिनी पाहत असतील, पण कसा बनवायचा माहीत नाही ना. मग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवून देतोय कसा बनवायचा या, आम्ही तर नेहमीच बनवतोय. आणि तिकडं रामदास आणि आदित्य पा त्या दोघांचा खेळ चालाय, त्या पा कसा खेळ चालाय त्या पोरांचा काय मित्रांनो पका उच चालत आहे पा.
त्याला पाडला पाय.
<laughs> पोरांची मजा आहे मित्रांनो. म्हणतात ना लहानपण दे का देवा मुंगी साखरे चालावा, तो अभंग आहे मित्रांनो. तर लहानपणीच खरी मजा राहते. लहानपण आठवत मित्रांनो हे असं खेळ पोरांचं पाहून नाही का. राम आदित्य मस्त खेळ पहा. परतला का कांदा,
हा कांदा आणि लसूण टाकला त्याच्यात,
लसूण आणि कांदा हे चांगला याच्यात परतवून घेतलाय पहा मित्रांनो आपण.
मीठ मिरची टाकून घेते ना म्हणजे मग मस्त पटकन होईल.
आणि मित्रांनो आता मीठ मिरची हळद काही मसाला आपला आहेत ना ते टाकून घेऊ याच्यामध्ये.
ही हळद आहे,
हा हळद आहे
ही लाल मिरची,
लाल मिरची. आणि मित्रांनो कसं आहे आता पोरांचा रन झाला त्याच्यामुळे तो आवाज येत असेल आपल्याला, त्याबद्दल सॉरी. आता पोरं आहेत त्या मित्रांनो, असू द्या, पोरांचा रन झाला मित्रांनो.
हे सगळं मस्तपैकी असं परतून घ्यायचं चांगलं.
हा ह्या पहा आता ही मस्त असा फोडणी घेतली याची,
नाही बा हा मोर आहे का नाही आता गार झालाय तर हा आहे ना मी याच्यात असा पिळून टाकी ते.
एकदम साधी सोपी रेसिपी मित्रांनो. रामदास त्या आधी त्याला शांत कर ना मित्रांनो. आपली रेसिपी चालेल का पोरांचा खेळ चालाय, पोरांचा आरडणं ओरडणा.
तो म्हणता असं उचलून घे मला.
आणि आदित्यचं म्हणणं आहे उचलून घ्यायचं आणि मला बाहेर घे घेऊन जायचं. मित्रांनो बाहेर पका पाऊस चालाय, आज पाऊस जास्त चालाय. हे पहा ही मस्त असा हा मोहर उमलाय ना, हा पिळून टाकलाय पहा याच्यामध्ये, या कढईमध्ये मस्त आता त्या कांदा लसूण मिरची एवढा आपण मस्त असा याची फोडणी घेतली आणि मग पिळून मस्तपैकी आता याच्यामध्ये टाकायचं काम चालू आहे. आणि याला शिजाय किती टाईम लागत आहे?
ह्या पाच मिनिटं आता हा उमेल ते.
आणि दोस्तांनो आता पहा थोडा चवीनुसार मीठ टाकायचा. आता आपण हा जो मोहर आहे ना मित्रांनो हा पाचच मिनिटात शिजणार आहे लगेच, कारण आपण कांदाही परतवून घेतला व्यवस्थित, लसूण या सगळं आपण फोडणी घेतली एकत्र. आणि हा जो मोहर आहे ना हाही आपण उमून घेतलाय. फक्त आता थोडासा एक चार पाच मिनिटं थोडासा झाकून ठेवायचे का?
नाही ना,
आता काय झाकून ठेवायची गरज नाही.
हे सगळं आता हलवून घ्यायचं एकत्र करून नाही करा.
हा आणि आता आदित्य आला इकडे पहा.
काय म्हणतोय?
आणि या अशा प्रकारे करायची. तर पुन्हा मी सांगतो मित्रांनो, हे पहा तो मोहर सुरुवातीला आपण थोडासा उमून घ्यायचा, मग कांदा परतवायचा, त्याच्यात लसूण टाकायचा. आपण कढीपत्ता टाकू शकतात पण आमच्या कढीपत्ता नव्हता. आणि मग आता एवढा जो परतावून घेतला ना कांदा ह्या सगळा मसाला एकत्र करून, आणि मग तो उमेल मोहर आहे ना याच्यामध्ये टाकून आता हलवून घ्यायचा मस्तपैकी. मग झाला तयार साधा सोपा मित्रांनो हे पहा. आणि लगेच एक चार पाच मिनिटं इकडून तिकडून हलवून घ्यायचा, म्हणजे जळू नये म्हणून, कारण या शिजेल आहे सगळा ना. चला खाण्यासाठी तयार आहे. तर चला दोस्तांनो आता आपली भाजी शिजली मस्तपैकी. आणि आता आमची पंगत बसली जेवाय. रामदास मी इकडे बसलोय, रामदास आई तिकडे बसले जेवायला. आणि आमच्या जेवणामध्ये आज आहे भात, मुगाची डाळ, चपाती आणि ही पहा चाईच्या मोराची ही भाजी. तर मित्रांनो कधी कधी आमच्या जेवणामध्ये ह्या अशा आमच्या रानभाज्या ह्या राहतातच. तर चला आता आपण मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला सगळे आमंत्रण देतो हे जेवण करायला मित्रांनो. आणि थोडी आपले चिचुरड्या सापडल्यात त्या उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहे. तर चला मित्रांनो आता घेऊ जेवण. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.